श्रीमान श्रीमती हा बी नागिरेड्डी यांच्या निर्मितीचा आणि विजय रेड्डी यांनी दिग्दर्शित केलेला 1982 सालचा चित्रपट. 5 मार्चला याला 42 वर्ष पूर्ण झाली. संजीव कुमार यांच्या छान अशा कौटुंबिक जगण्यावरती भाष्य करणाऱ्या चित्रपटांची एक लाट या टप्प्यामध्ये 80च्या आलेली होती आणि त्यापैकीच एक छान असा कौटुंबिक सुंदर संजीव कुमार, राखी, ए के अंगल, अमोल पालेकर, दीप्ती नवल, राकेश रोशन, सारिका अशा अभिनेत्यांची जुगलबंदी असलेला एक छान असा चित्रपट. यातली गाणी खूप सुंदर होती. अर्थात संगीत राजेश रोशन यांचं होतं आणि किशोरदांच्या आवाजातली काही गाणी बिनाकामध्ये तुफान गाजलेली होती. लता दिदींचंही सोबत आवाज होता. छान असा एक कौटुंबिक मनोरंजन करणारा चित्रपट म्हणून श्रीमान श्रीमतीचा उल्लेख करावा लागेल.